श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. परमार्थाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1. नामाने जीभ जिंकली जाते असे आपण म्हणता, याचा अर्थ काय? महाराजांचं उत्तर, जिभेची कामे 2, खाणे आणि बोलणे. बोलण्यावर ताबा येण्यासाठी नामाचा अभ्यास करावा. सपाटून नाम घ्यावे. कोटी 2 कोटी नाम घेतले की खाण्याची वासना आपोआपच कमी होते. मग शरीराला थोडे अन्नही पुरते. पुढे पुढे बोलण्याची उर्मीही आतून लटकी पडते. ज्याने जीभ जिंकली त्याने अर्धा परमार्थ जिंकला असे खुशाल समजा. पण कोणी अनुभव घेऊन पाहतच नाही, त्याला काय करावं? प्रश्न क्रमांक 2. मोक्ष म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, अखंड नामात राहणे यालाच मोक्ष म्हणतात. प्रश्न क्रमांक 3. अनुसंधान ठेवणे म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, आपण कोणतेही कृत्य करत असताना ज्याकरता ते कृत्य आरंभले ते जसे आपल्या डोळ्यांसमोर असते, त्याप्रमाणे नाम घेताना आपण नाम कशाकरता घेतले त्याची अखंड जाणीव असावी. ही जाणीव अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे हे जाणणे, याचे नाव अनुसंधान ठेवणे. उठणे, बसणे, जप करणे, वाचन करणे, गप्पा गोष्टी करणे, चेष्टा विनोद करणे वगैरे सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा, हेच अनुसंधान होय. भगवंताचे अनुसंधान कोण कसं ठेवील याचा नेम नाही. कोणी पूजा करून ते ठेवील, कोणी भजन करून ते ठेवेल, कोणी नामस्मरण, कोणी मानसपूजा करून ठेवेल, तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवेल. भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय ठरवून त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण कराव्यात. स्त्रियांना अनुसंधान म्हणजे काय हे लक्षात ठेवणे अगदी सुलभ आहे. कुलीन स्त्रीचे सदा पदराकडे लक्ष असते. कितीही घाई असली, कितीही मोठे कामे असली, कितीही मुलं अंगावर खेळत असली तरी बाईचे कधी पदराकडे दुर्लक्ष होत नाही. पदराकडे लक्ष ठेवणे तिचा एक देह स्वभावच होऊन बसतो. स्त्रीची ही जी अवस्था होते ती साधकाची नामाबद्दल होणे अगर भगवंताच्या स्मरणाबद्दल होणे यालाच भगवत अनुसंधान म्हणतात.
उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.